नमस्कार, tanishqa recipesमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त gubgubit क्रिस्पी चवदार असे कोबीचे पराठे करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. कोबीचे पराठे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कणिक मळून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण अर्धा चमचा ओवा ॲड करू. ओव्याने मस्त फ्लेवर येईल कोबीच्या पराठ्यांना. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून याचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण रोज पोळींसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. इथे हे पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आपण आता यात थोडंसं तेल टाकून चांगला सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊ. अगदी थोडंसं तेल टाकून तेलात हे कणिक चांगलं मसळून घ्यायचं आहे. इथे हा पिठाचा गोळा चांगला सॉफ्ट असा मळून झालेला आहे. आपण आता हा गोळा दहा मिनिटांसाठी मुरत ठेवू आणि पराठ्यांसाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. सारणासाठी इथे मी अर्धा कोबी घेतलेला आहे. आपण या कोबीचे छोटे पीसेस करून घेऊ. या पद्धतीने सगळा कोबी आपण असा कट करून घेऊ. इथे मी सगळा कोबी कट करून घेतलेला आहे. आपण आता हा कोबी चॉपरमध्ये चांगला बारीक करून घेऊ. इथं हा कोबी चांगला बारीक करून झालेला आहे. आपण आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊ. कोबी जसा बारीक करून झालेला आहे त्याच पद्धतीने आपण एक कांदा पण चांगला बारीक करून घेऊ. इथे कांदा पण चांगला बारीक करून झालेला आहे. हा कांदा पण आता आपण कोबीवर काढून घेऊ. आपण आता यात एक वाटी बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करू. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, एक चमचा ठेचलेला अद्रक लसूण, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरऐवजी तुम्ही अर्धा चमचा चाट मसालाही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला तनिष्का रेसिपीचे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे सारण व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता पराठे बनवायला सुरुवात करू. आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं त्यातला एक छोटा गोळा काढून घेऊ. आपण आता हा पिठाचा गोळा कोरड्या पिठात डीप करून घेऊ. त्यानंतर हा थोडासा गोळा असा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. जसं आपण बटाट्याचे पराठे करतो त्याच टाईपमध्ये आपल्याला हे करायचे आहेत. इथं मी छोटीशी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. त्यात आपण आता कोबीचं सारण भरून घेऊ. दोन अडीच चमचे मस्तपैकी सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, पराठा चांगला gubgubit होईल. पुन्हा एकदा कोरड्या पिठात डीप करून घेऊ. हळूहळू व्यवस्थित असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. आपण आता हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा मस्त तापलेला आहे, त्याच्यावर आपण थोडंसं तेल फिरवून घेऊ. त्यावर पराठा टाकून भाजून घेऊ. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पराठ्याला किती छान असा रंग आलेला आहे. पुन्हा थोडंसं तेल सोडू, म्हणजे खालची बाजूही तेलात चांगली फ्राय होईल.
तुम्ही पाहू शकता या बाजूने पराठा चांगला भाजला गेलेला आहे. छानपैकी तेल लावून आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूने क्रिस्पी असा भाजून घ्यायचा आहे. मी हे पराठे तेल लावून भाजून घेते, तुम्ही बटर लावूनही भाजू शकता. इथे हा पराठा दोन्ही बाजूने मस्त असा भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे पराठ्याला. याच पद्धतीने आपण अजून पराठे बनवून घेऊ. रेडी झाले मस्त gubgubit आणि क्रिस्पी कोबीचे पराठे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.